आखतानी दाखव की आखतानी बंदाला की आखतानी.
आकाशच्या आधीच होय.
हा, त्यांचं आता पाणी आणल्या आखतानी. चोचलात गेली. देख नाही देख नाही आणि कोणाची भांडणं दाखवायची? बापू रडायचे, हसायचे नाही.
हे बघा आमचं कसं शूटचं नियोजन चाललंय. आता इथं पोरं जिबल्या खेळणार आहे इथं.
बघ म्हणे एकदा असं करायचं डोळ्याला
जिबल्या खेळायला आम्ही असं बघा पोरांनी कसं आखलंय.
लय कांगारावला घरी कशी करते कांगारावला तसं करा.
हे मेंबर पण खेळणार आहे जिबल्या. तो का आताच लागलं झाडून खेळायला.
ए तुम्ही टीम बनवायची आता, टीम बनवताना तसं नाही.
तो काय का आहे कोणतरी.
हे आपली नाही का वाट
हम्म
ह्यांच्यात जायला ये, ह्यांच्यात बी एक मोठी ठेवायची
कोण संतोष मला नाही माहित आहे.
तिघी नाही एकत्र मग बारकायची
संतोष कोण? बघा आज शूटसाठी किती जमलेत बघा बाल कलाकार. आज बाल कलाकारावरतीच आमचा शूट घ्यायचं ठरलंय.
चांगली रडवा केलं. अरे थांबती कॅमेरा लाव रे बंदाला.
आज तात्या पण खेळणार आहेत आमचं जिबल्या.
हे आखतानी
तात्या जिबल्या खेळणार आहे ना तुम्ही? होय म्हणा की.
कोण मी?
हा बघा आहे का आमचा तात्या पण तयार आहेत.
हा मग खेळू की.
इकडे
मेंबर भांडणं खेळायला शिकवतात हो का.
ते काय मी बस
सरपंच लागला उड्या मारायला हो का, जिबल्या खेळायला लागलं.
घाला की जिबली चिपली नाही.
जिबली राहिली चेपायची.
ठेस काढली.
हा
अहो इथं जिबली तुमची चेपा की मग काय चेपून टाकला की तर ते खेळ आहे.
मला नाही उडी मार.
ए थांब रे, सरपंचाला चिपून देते काय परी थांब. ते सरपंचाला चिपून दे.
कस काय चाललंय आमचा खेळ मग बघा.
हा या सरपंच चला. हे काय इथं आहे?
आवाज येतोय, माईक चालू आहे.
इकडे पलीकडे मंदिर आहे.
हा टाकला.
सगळी टीम जमली.
हा येतोय की का? ए चल लाव कॅमेरा. ए चला सायलेन्स बाजूला सरा सगळी चला.
संतोष कोण? माझ्या भावाचं नाव आहे दत्ता आणि एका भावाचं नाव आहे बापू.
हा थांब थांब थांब
शूटला कॅमेरा लागलाय.
थांब की आता हे आपलं
माईक चालू आहे.
हा
थांब की कोणी सांगितलं थांब
पाय अटकला माझा, पाय अटकला गवतात.
मेंबर तुमचं काय तिथं?
ए सायलेन्स सायलेन्स सरा
इकडे या माग.
सायलेन्स सायलेन्स, कालवा करू नका.
म्हणजे तुझ्यासारखी कार्बन कॉपी आहे असे तात्या म्हणत्या.
तुझ्यासारखीच आहे. कुणासारखी?
थांब रे कालवा. ए ह्यांच्याकडे माईक द्या की.
हा.
दोन मुली. ए तिथं माईक चालू आहे तिथं. ना बोलू नका रे, माईक चालू आहे ह्याच्यात. माईक चालू आहे, बोलू नका. हा हा लाव.
तिथे उभा राहायचं पुरीच्या जाऊन जा. जा की तिथे उभा राहायचं, जा की तिथे उभा राहायचं कशी.
सायलेन्स सायलेन्स. हळूहळू ये ना, हळूहळू ये. थांब थांब थांब, हळूहळू, लय फास्ट नको येऊ, हळूहळू ये. थांब रे, आवाज बघ, आवाज बघ. थांब एक मिनिट.
टेन्शन मध्ये बसलाय.
थांबा की जरा. हिथं माईक आहे हिच्यापाशी.
तिच्याकडे त्यांनी तर बंद केलं.
उगाच आता आवाज यायचं नाही ऐकायला.
मोबाईल सायलेंट करा, मोबाईल सायलेंट करा, सायलेंट करा मोबाईल. बोलू नका रे जरा दोन मिनिटं. हे इकडे रे, पोरं दिसून दे, पोरं थांबा तिथं, तिथं थांबा.
मी नाही दिसत रे, दिसते उठवाय.
दादा जा की तिथं थांब मध्ये उभा जा. थांब तिथं.
मग हे तर तसंच असतं म्हणून ते निवांत येतात तिथं. यायचं का तिथे?
चालवा नाही करायचं. आता टीम वाटून घ्या की टीम. आधी त्यांचं बोलणं बिलणं घे की आपण टीम वाटून घेतो.
आई आई
हा नाही नाही, आधी टीम वाटून घे.
टीम वाटून घ्यायची, खेळाचा खेळ ठरवायचा आणि खेळता खेळता भांडायचंय तुम्हाला.
तुम्हाला सांगतो काय झालं, हे जेव्हा अशी रेष रेषेवर पाय दिला ते चिडाचिड होते का नाही, मग तसं
परी तू इकडे ये. अकोला तिकडे घे तुमच्याकडे.
तुम्ही भांडणं कशावर काढणार ती बघ ठरवा की.
ते असं नाही का हे खेळताना असं रेषेवर ह्याच्यावर पाय पडल्यावर नाही होय.
अको तुला नाही जमलं तरी दीदीशी बोलायचं.
मग एकाने म्हणायचं नाही नाही, तू म्हणायचं नाही नाही, काय रेषेवर नाही पाय पडला.
इथं जाऊ दे. नाही जमलं तरी दीदीशी बोल. आणि दादू मध्येच उड्या हाणते.
आणि तू म्हणायचं तुम्ही दोघांना पडलाय, मग बापू म्हणायचं पडलाय, तू चिडकी तू चिडकी तू चिडकी नाही का. मग चिडवलं तू म्हणायचं तू चिडाचिडी म्हणू नका, मग हाणायचं हिला. आधी खेळा थोडस.
वाटून घ्या परत न, कोण कुणाच्या गटात जायचं ते वाटून घ्या परत न, वाटून घ्या परत न.
हा कोण कोणाच्या गटात वाटून घ्या आता. आम्ही दोघी, तुम्ही दोघी. हा हे ऐक की, तुम्ही दोघी थांबा, तुम्ही दोघी दोघी
आता मी वाटणी केली ना, तसा बोला आणि वाटण्या करा.
हम्म, कोण कुणाच्यात कोण कुणाच्यात.
हा तुम्ही इथे दोघी,
हा
तुम्ही एक इथं दोघी. हा हे ह्यांचं बोलणं घे. आम्ही दोघी, तुम्ही दोघी, ह्यातले वाटून घ्या म्हणायचं काय. अबे आताच नाही गे, वाटून घ्या ना. ती माझ्या ती माझ्या.
कॅमेरा लागल्या, कॅमेरा लागले.
मी वाटणी केली असं वाटणी.
रेडी सायलेन्स.
आप्पा इकडे या.
ते अँगलने घ्यायचं का क्लोज वगैरे घ्यायचंय का? क्लोज ना बी घे, हॅन बी घे. यो काय म्हणला, काय ते माझ्या डोक्यात मास्टर मास्टर लय घेताय म्हणला.
मास्टर मास्टर.